नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदफकर आपलं स्वागत करते. पाहुयात काही ठळक घडामोडी. नीट संदर्भात केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी आज सकाळी सर्व राज्यांच्या आरोग्यमंत्र्यांची बैठक दिल्लीमध्ये घेतली. मात्र या बैठकीत कुठलाही ठोस निर्णय झाला नाही. आज सकाळी झालेल्या बैठकीत राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी यावर्षी नीट ऐवजी सीईटीनुसार प्रवेश प्रक्रिया पूर्ण केली जावी या मुद्द्यावर भर दिला. त्यासंदर्भात केंद्र सरकारनं अध्यादेश काढावा अशी विनंतीही त्यांनी केंद्रीय आरोग्यमंत्र्यांना केली. तावडे यांच्या मागणीला बहुतेक सर्व राज्यांच्या वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी पाठिंबा दर्शवला. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय अभ्यासक्रमाची प्रवेश परीक्षा प्रादेशिक भाषांमधून घेण्यात यावी, तसंच अभ्यासक्रम निश्चितीविषयी न्यायालयाकडे विनंती करण्यात येणार आहे अशी माहिती विनोद तावडे यांनी दिल्लीमध्ये आज दिली. वैद्यकीय प्रवेशासाठी प्रत्येक राज्यानं स्वतंत्रपणे प्रवेश पात्रता परीक्षा घेणं अयोग्य असल्याचं मत न्यायालयानं आधीच नोंदवलं आहे. दरम्यान या प्रकरणी विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांची भूमिका मांडण्यासाठी आपण लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊ असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत पत्रकारांना सांगितलं. याबाबतीत केंद्र सरकारनं उचित तोडगा काढावा अशी विनंती आपण करणार असल्याचं ते म्हणाले. राज्यात जेनेरिक अर्थात जनौषधीला प्राधान्य देण्यात येणार असून जनौषधींच्या 100 केंद्रांमार्फत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना औषधांचा पुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात वार्तालाप कार्यक्रमात दिली. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री अनंत कुमार आणि हंसराज अहिर उपस्थित होते. राष्ट्रीय रासायनिक आणि खत उद्योगाच्या वतीनं कोकणात रायगड जिल्ह्यात नवीन खत प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. तसंच विदर्भात औषधशास्त्र शिक्षण संशोधन संस्था उभारण्यात येणार असून त्यासाठी केंद्रीय पाहणी पथक या महिन्याच्या अखेरीला नागपूर दौरा करणार आहे. जळगावमध्ये प्लास्टिक पार्कची स्थापना करण्यात येणार असून त्यासाठी 1000 कोटींची गुंतवणूक करण्यात येणार आहे. या पार्कमुळे 1 लाख लोकांना रोजगार मिळायला मदत होईल अशी माहिती फडणवीस यांनी दिली. तामिळनाडू, केरळ आणि पुद्दुचेरी विधानसभा निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतदान सुरू असून सर्व मतदारसंघांमध्ये कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. तामिळनाडूमध्ये विधानसभेच्या 234 जागांसाठी एकूण 3776 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर केरळमध्ये 140 जागांवर 1203 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. दुपारी 4:30 वाजेपर्यंत 57%, तामिळनाडूत 63% तर पुद्दुचेरीमध्ये दुपारी 2 वाजेपर्यंत 50% मतदान झालं होतं. तामिळनाडूत काही ठिकाणी जोरदार पावसानं हजेरी लावल्यामुळे मतदानाची गती मंदावली होती.
पुद्दुचेरीत विधानसभेच्या 30 जागा असून त्यासाठी 344 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मेघालयातील तुरा लोकसभा मतदारसंघासह 5 राज्यातील 7 विधानसभा जागांसाठी आज पोटनिवडणूक होतीये. आज झालेल्या पोटनिवडणुकीची मतमोजणी गुरुवारी होणार आहे. लोकसभेचे माजी अध्यक्ष PA Sangma यांच्या निधनामुळे तुरा लोकसभेची जागा रिक्त झाली आहे. काँग्रेस समवेत सर्वच पक्ष जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा करासाठी अनुकूल असून काँग्रेसच्या सर्व मुख्यमंत्र्यांचाही जीएसटीला पाठिंबा असल्याचं मत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मांडलं आहे. ते आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत बोलत होते. चालू आर्थिक वर्षात बाजार आणखी स्थिर राहील अशी अपेक्षा असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतानं करांविषयी मॉरिशससोबत केलेल्या कराराला नवीन स्वरूप दिलं असलं तरी त्यामुळे भारतातल्या थेट परदेशी गुंतवणुकीच्या ओघावर मोठा परिणाम होणार नाही असं जेटली यांनी वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं. गेल्या अनेक वर्षांपासून मॉरिशसकडून भारताकडे सर्वाधिक परदेशी गुंतवणूक होत आली आहे. जलयुक्त शिवार मोहिमेच्या कामांद्वारे दुष्काळाला राज्यातून पूर्णपणे हद्दपार करण्याचा राज्य सरकारचा संकल्प भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी अधोरेखित केला. लातूर इथं भाजपानं काल रात्री घेतलेल्या जलजागरण सभेत ते बोलत होते. जलयुक्त लातूर या लोकचळवळीसाठी भाजपातर्फे 25 लाख रुपयांचा निधी यावेळी देण्यात आला. तसंच गरजू नागरिकांना प्लास्टिकच्या टाक्यांचं वाटपही करण्यात आलं. त्याआधी लातूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दानवे यांनी शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणावर भर दिला. भाजपा कर्जमुक्तीच्या विरोधात नाही असंही त्यांनी सांगितलं. भाजपाचे केंद्रीय राज्यमंत्री हंसराज अहिर यांच्यासह 14 खासदारांनी लातूर जिल्ह्यातल्या 10 तालुक्यात जाऊन दुष्काळी परिस्थितीची पाहणी केली. तर दानवे यांनी मांजरा नदीच्या खोलीकरणाच्या तसंच हरंगुळ इथल्या जलसंधारणाच्या कामांचीही पाहणी केली. बसवेश्वर जयंती आणि द्वीप पंधरवडा यानिमित्त अखिल भारतीय वीरशैव लिंगायत संघटनेच्या वतीनं वाशिममध्ये आज शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेत पर्यावरण, वृक्ष संवर्धन आणि संगोपन, पाणी वाचवा, बेटी बचाव आदी विषयांवर जनजागृती करण्यात आली. वाशिम शहरातल्या दुर्गा मंदिरापासून बसवेश्वर शोभायात्रेला प्रारंभ झाला. पाटणी चौक मार्गे शिवाजी पुतळ्याजवळ शोभायात्रेचा समारोप झाला. यावेळी भाजपाचे आमदार लखन मलिक, वीरशैव लिंगायत संघटनेचे दिलीप काष्टे तसंच असंख्य महिला आणि पुरुष उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.